नमस्कार. अखेर शेतकऱ्यांसाठी आनंदाची बातमी. शेतकरी मित्रांनो, ativrusti nuksan bharpai आणि रब्बी अनुदान हे एकत्र मिळणार. ते कोणत्या शेतकऱ्यांना मिळणार आणि केवायसीची काय प्रक्रिया राहणार आहे आणि दोन हजार वीस पासून ते दोन हजार पंचवीस पर्यंत अतिवृष्टी आणि अनुदान कोणत्या शेतकऱ्यांच्या खात्यात जमा होणार, हे जर सर्व माहिती तुम्हाला बघायची असेल तर चॅनलला सबस्क्राईब आणि व्हिडिओला एक लाईक नक्की करा. तर चला बघूया व्हिडिओ.
अखेर शेतकऱ्यांसाठी एक दिलासा देणारी बातमी समोर आलेली आहे. शेतकरी मित्रांनो, राज्य सरकारने अतिवृष्टी आणि रब्बी हंगामाच्या अनुदानाचे पैसे शेतकऱ्यांच्या खात्यात जमा करण्यास सुरुवात सुद्धा केलेली आहे. दोन हजार वीस ते दोन हजार पंचवीस दरम्यान अतिवृष्टीमुळे ज्यांचे नुक-, पिकाचे नुकसान झाले होते त्या शेतकऱ्यांना मदत देण्यासाठी सरकारने प्रत्येक जिल्ह्याला निधी मंजूर केलेला आहे. आधी हे पैसे दिवाळीपूर्वी मिळतील अशी अपेक्षा होती, पण काही सरकारी कामे असल्यामुळे या निर्णयात थोडासा बदल झालेला आहे. शेतकरी मित्रांनो, आता मात्र जवळपास सर्व जिल्ह्यासाठी मंजुरी मिळाल्यानंतर पैसे थेट शेतकऱ्यांच्या बँक खात्यात लवकरात लवकर जमा होतील. तर शेतकरी मित्रांनो, हे पैसे कधी जमा होतील आणि याचे टप्पे किती आहे असणार ते बघूया. शेतकरी मित्रांनो, याचे दोन टप्प्यामध्ये अनुदान आणि नुकसान भरपाई जमा होणार आहे शेतकऱ्यांच्या खात्यावरती. ते म्हणजे हे अनुदान सरकार दोन टप्प्यामध्ये देत आहे. पहिल्या टप्प्यात ज्या शेतकऱ्यांना पैसे मिळत आहेत त्यांचे फार्मर I D तयार झालेले आणि मंजूर आहेत, या शेतकऱ्यांना थेट त्यांच्या आधार जोडलेल्या बँक खात्यामध्ये पैसे जमा होत आहे. शेतकरी मित्रांनो, म्हणजे ज्यांची फार्मर I D आणि ज्यांचे सर्व डॉक्युमेंट बरोबर आहे त्यांना पहिल्या टप्प्यात पैसे सुद्धा मिळालेले आहे. शेतकरी मित्रांनो, जसे की बुलढाणा जिल्ह्यातील आणि अकोला जिल्ह्यातील बहुतांश शेतकऱ्यांच्या खात्यावर पैसे सुद्धा आलेले आलेले आहेत. आणि शेतकरी मित्रांनो, पुढील आठ ते पंधरा दिवसात दुसऱ्या टप्प्यातील पैसे सुद्धा शेतकऱ्यांच्या खात्यावर वितरित होणार आहे. आता दुसऱ्या टप्प्यात कोणाला मिळणार अनुदान हे सुद्धा बघूया. दुसऱ्या टप्प्यात त्यांचा समावेश होईल ज्यांचे फार्मर I D अजून बनलेले नाहीत आणि मंजूर निधी हा त्यांना मिळालेला नाही. म्हणजे ज्यांनी फार्मर I D किंवा डॉक्युमेंट ज्यांचे बरोबर नाही त्यांना त्यांचे डॉक्युमेंट दुरुस्तीत करून लवकरात लवकर त्यांचे डॉक्युमेंट बरोबर करून, अ, माहिती स-, सरकारला पोहोचवणे गरजेचे आहे. म्हणजेच तुम्हाला दुसऱ्या टप्प्यात हे अनुदान मिळणार. आता शेतकरी मित्रांनो, केवायसी प्रक्रिया कधी सुरू होणार? पहिल्या टप्प्यातील सर्व फार्मर I D असलेल्या शेतकऱ्यांचे वाटप पूर्ण झाल्यानंतर दुसऱ्या टप्प्याची यादी तयार जा-, केली जाईल. त्यानंतर ही यादी आपले सरकार सेवा केंद्र येथे उपलब्ध होईल आणि त्यावेळी केवायसी प्रक्रिया सुरू केली जाईल. शेतकरी मित्रांनो शेतकरी मित्रांनो महत्त्वाचं म्हणजे या प्रक्रियेला साधारण डिसेंबरपर्यंत वेळ सुद्धा लागू शकतो. शेतकऱ्यांनी लक्षात ठेवावे की त्यांचे फार्मर I D अजून बनलेले नाहीत, त्यांनी ते लवकरात लवकर बनवून घ्यावेत, कारण एकदा फार्मर I D तयार झाल्यानंतर त्या माहितीच्या आधारे शेतकऱ्यांना केवायसी न करता देखील अनुदानाचे पैसे मिळू शकतात. आणि महत्त्वाचा मुद्दा म्हणजे शेतकरी मित्रांनो, सध्या महाराष्ट्रातील जवळपास सर्व जिल्हे आणि सर्व तालुके या अनुदान वितरण प्रक्रियेत आले आहेत.
त्यामुळे शेतकऱ्यांनी आपल्या अनुदानाची स्थिती तपासत राहावे आणि पुढील टप्प्यातील प्रक्रियेसाठी तयार राहावे. अशा प्रकारे सरकारचे हे पाऊल शेतकऱ्यांसाठी सर्वात मोठा दिलासादायक ठरलेले आहे. तर शेतकरी मित्रांनो, व्हिडिओ आणि माहिती जर आवडली असेल तर चॅनलला सबस्क्राईब आणि आपल्या या व्हिडिओला एक लाईक नक्की करा. तर चला भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत नमस्कार, जय हिंद, जय महाराष्ट्र.